नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच नवीन वर्षाची गणेश भाऊ बच्चे यांची नवीन पहिली गाडी तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल हे बच्चे तुम्ही पाहताय, असे बच्चे मित्रांनो जवळपास तीस चारा खाणारे बच्चे मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये ह्या क्वालिटीचे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो सगळे बच्चांचे शिंगडे वरती आलेले आहेत, शिंग वगैरे सगळे चारा खाणारे बच्चे असतील तीन तीन महिन्याचे. त्याचबरोबर मित्रांनो या जे मेंढ्या तुम्ही पाहताय अठरा मेंढ्या तुम्हाला ह्या बघायला भेटणार आहेत. अठराच्या अठरा मेंढ्या तुम्ही मित्रांनो बघू शकतात. काही मेंढ्या जनलेल्या आहेत, काही मेंढ्या गाभणी आहेत. आता गाभण मेंढीची क्वालिटी बघा, ही मेंढी बघा, आता याचे दात वगैरे दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्ही बघू शकता दात वगैरे किती दाताला जवळ घ्या म्हणजे समजेल आम्हाला किती दाताला. चार केलेलं दिसत आहे, तर ठीक आहे, चार केलेलं दिसतं त्याच्यावाले जवळ गेलं समजेल काय व्यवस्थित दिसेल, चार का सहा असेल मित्रांनो. ठीक आहे, क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, मेंढीची क्वालिटी कसं काय आहे, एक नंबर क्वालिटी मेंढीची बघा तुम्ही. मित्रांनो मेंढींचे सौदे असे झाले की रात्री देखील सौदे झालेले आहेत मेंढीचे, तुम्हाला ते देखील बघायला भेटेल. हे बघा रात्रीचे देखील सौदे केलेले, रात्रीचे देखील आपल्याला पर्यंत व्हिडिओ आलेले आहेत. काही मेंढ्या जनलेल्या आहेत, त्या मेंढ्या बघा तुम्ही मेंढीची क्वालिटी. मित्रांनो मेंढींमध्ये गणेश भाऊ बच्चे यांचं काम खूप भारी आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या मेंढ्या वगैरे आणत असतात. प्रत्येक गाडीला यांच्याकडे मेंढ्या असतात, म्हणून यांच्याकडे जे कस्टमर हे प्रत्येक गाडीला मेंढ्या घेण्यासाठी येत असतात. तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो यांची गाडी, भरवाड लोकांची गाडी बघा, आणि तिकडे दुधाच्या कॅना ठेवण्यासाठी बघा त्या केलेले आहेत कानं, म्हणजे याच्यावरून तुम्हाला अंदाजा लागेल की हे लोक देखील या शेळी मेंढ्यांचा जो व्यवसाय ह्या दुधासाठी करत असतात. त्या बघा गाडीला लागलेले आहेत त्यांचे कॅना वगैरे तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर मेंढीची क्वालिटी बघा, खाली कोकरू बघा, कोकरूंची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. रात्रीचा व्हिडिओ मित्रांनो हा, हे बघा. सो टोटल मित्रांनो अठरा मेंढ्या तुम्हाला बघायला भेटेल. अठरा मेंढ्यांची खरेदी मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणाहून खरेदी केलेली त्यांनी, एका ठिकाणची खरेदी नसती, वेगवेगळ्या ठिकाणची खरेदी तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला आता बघा परत गाडीत दाखवतोय, बघा गाडीत भरलेल्या मेंढ्या बघा, मेंढ्यांची क्वालिटी गाडीमध्ये. ही बघा गाडी, गाडी मित्रांनो भरणं चालू आहे. तुम्हाला आता गाडीतला व्हिडिओ म्हणजे गाडी निघून गेलेली मित्रांनो, गाडी ही आता रस्त्यामध्ये गाडी असणार आहे, तर गाडी रस्त्यामध्ये राहील. तर गाडी ही सकाळी बारा वाजेच्या सुमारास चाळीसगावमध्ये गाडी असणार आहे. तुम्ही बघू शकता मेंढींची क्वालिटी वगैरे, हे बघा मेंढींची क्वालिटी बघा. तर मित्रांनो ह्या मेंढ्या आणि ह्या शेळ्या तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर तुम्हाला पुढे शेळ्या पण दाखवतो, शेळींची क्वालिटी पण एक नंबर आलेली मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुढे बघायला भेटेल. आता हे बघा, हे बघा मित्रांनो शेळींची क्वालिटी, याला म्हणतात माप. हे बघा चमक, शायनिंग काय खातात बघा शेळ्या वगैरे, कसं शेड वगैरे बनवलं मित्रांनो तुम्ही बघू शकतात. इथं त्या लोकांचं शेळीपालन बघा कसं आहे. आपण काय करतो माहिती का, शेडवरती खूप मोठा खर्च करतो आणि शेळीवरती खूप कमी खर्च करत असतो. तसं या लोकांचं नाही आहे, लोकांचं शेळीवरती मेन फोकस असतो, बाकी शेड वगैरे तर असतं व्यवस्थित. बघू शकता तुम्ही आता तिकडे झोपणारे पण असतात, त्यांचं पूर्ण लक्ष त्यांच्यावरती असतं शेळींवरती. आपण बऱ्याचदा काय करतो, कोणी एखादी जण आर्मी रिटायर झाला किंवा कुठल्या तरी सर्व्हिसमधून रिटायरमेंट भेटली किंवा कुठून तर आले पैसे, मग ते शेळीपालन वगैरे करत असतात विदाऊट एक्सपिरियन्स, विना अनुभवाचे. यावेळेस मित्रांनो आपण या धंद्यामध्ये लॉस खाऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला अनुभव नसेल पूर्ण शेळीपालन करून घ्या कोर्स वगैरे कसं असतं शेळीपालन. त्याचबरोबर कोणाच्या तरी शेळ्यावरती लक्ष ठेवा, कसं काय चालू आहे शेळींचं त्यांचंवालं. यांना बघा माप कसं आहे मित्रांनो, बघा एक नंबर क्वालिटीचं माप आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. बच्चे वगैरे पण बघायला भेटेल. टोटल मित्रांनो पन्नास शेळ्या असतील या. या पन्नास शेळींपैकी मित्रांनो पस्तीस शेळ्या गाभण्या तुम्हाला बघायला भेटतील. उर्वरित पंधरा शेळ्या तुम्हाला जनलेल्या बघायला भेटेल, ज्यांच्याखाली तुम्हाला बच्चे पण घ्यायला भेटतील. पंधरा शेळ्या जनलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास तीस बच्चे बघायला भेटेल. तर बघू शकता तुम्ही या शेळींची क्वालिटी बघा. आता गाभणी शेळ्या पण तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा शिंगडी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघा. काशी बघा मित्रांनो, खाली गाभ नाही, तोलावरच्या माप बघा, क्वालिटी. मित्रांनो गाडी उद्या येणार आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास गाडी येईल. गाडी ही निघून गेलेली आहे. तुम्ही पाहिला तो फोटो गाडीमध्ये बकऱ्या भरताना मला व्हिडिओ केव्हाचे आलेले आहे, पण व्हिडिओ मी टाकताना लेट टाकतोय, कारण की मी देखील कामामध्ये होतो. आता हे बघा काशी वगैरे बघा तुम्ही शेळींच्या पक्क्या गाभणी शेळ्या, क्वालिटी बघा. या बघा मित्रांनो, असं ठिकठिकाणी जाऊन ज्या पटल्या त्या शेळ्या घ्याव्या लागतात. जर आपल्या पसंतीच्या असल्या तर आपल्याला किंमत द्यावी लागते. जर त्या माणसाच्या पसंतीची असली, बऱ्याचदा शेळी पालक त्याच्या आवडत्या शेळ्या देत नाही, ज्या त्याला काढायच्या त्याच काढतो. चांगली वस्तू कधी देणार आहे कोणी, असे असतात बरेच जण. पण मग चांगली वस्तू घेताना जर व्यापाऱ्याला वस्तू आवडली तर मग दाम पण लावावा लागतो चांगली वस्तूसाठी. मग कुठंतरी <laughs> शेळी पालकाला वाटतं की चला आता चांगला दाम भेटतोय, मग देऊन टाकू. हे बघा कशा पद्धतीने शेळी पालन मित्रांनो. बघा आता हा माणूस बघा, तो शेळी पालक असेल बहुतेक. हे बघा बच्च्यांचे व्हिडिओ, हे बच्चे बघा मित्रांनो, असे बच्चे तीस बच्चे असणारे, चारा खाणारे, तुम्ही बघू शकतात. असे तीस बच्चे असतील, बच्चे घ्यायचे असेल तसं तुम्ही ते देखील कॉन्टॅक्ट करा, गाडी उद्या येणार आहे. आता हे बघा मित्रांनो माप, याला म्हणतात माप. गणेश भाऊ बच्चे, हे बघा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करताय. पक्की गाभण शेळी आहे. माप केवढं आहे मित्रांनो, माप बघा तुम्ही शेळीचं क्वालिटी, इसको बोलते टॉप क्वालिटी. डायरेक्ट म्हशीचं पाल्यावानी मित्रांनो शेळी. गणेश भाऊची गाडी आहे, तुम्ही बघू शकता. गणेश भाऊचा नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तरच कॉन्टॅक्ट करा. बच्चे पण आहेत, मेंढ्या पण आहेत, शेळ्या पण आहेत, गाभणी पण आहेत, दुधाच्या पण आहेत. संपूर्ण मित्रांनो तुम्हाला एका गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा इकडे क्वालिटी, या बघा पक्क्या गाभणे, माया अंगावर समजतं मित्रांनो शेळ्या वगैरे. फडकर पाटी पण आहेत मित्रांनो, त्याचबरोबर फडकर पाटी पण आहेत, त्या देखील तुम्हाला घ्यायला भेटेल. फडकर पाटीसुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये घ्यायला भेटतील मित्रांनो. हे बघा क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो तुम्हाला ह्या गाडीमध्ये काय काय घ्यायला भेटेल हे बघा, लहान बच्चं, फडकर पाटी, मोठ्या शेळ्या, त्याचबरोबर मेंढ्या, गाभणं, जनलेल्या शेळ्या, मेंढ्या सगळं तुम्हाला याच गाडीमध्ये, एका गाडीमध्ये तुम्हाला जेवढं संपूर्ण काही बघ घ्यायला भेटणार आहे. हे बघा सगळी खरेदी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. कुठून खरेदी, कुठून खरेदी, सगळी वेगवेगळी खरेदी आहे बघा. आता या शेळी जनलीचे दोन बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. बघा या शेळीचे दोन बच्चे बघा, शेळीची क्वालिटी, त्याकडे पण त्या बाकी शेळ्या बघा. हा संपूर्ण माल आहे मित्रांनो जो चाळीसगावमध्ये तुम्हाला उद्या घ्यायला भेटणार आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा किंवा दुपारी बारा वाजेपर्यंत मित्रांनो ही गाडी येणार आहे. तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. बघा शेळींचं माप एक नंबर माप आहे, उंच पूर्ण माप आहे.
तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, तिकडे तरी चरायला काही दिसत नाही, आपल्याकडे तर चरायला भरपूर आहे, पण तरीही त्या शेळ्या का असं वाटतं राजस्थानमध्ये शेळ्या फिरताय. बघा, वाटणार नाही गुजरात आहे, असं राजस्थानसारखं वाटतंय. बघा, काही काही मित्रांनो जो जंगल आहे तो काही एवढा खास नाही, पण काही काही जंगलामध्ये खूप चांगलं खायासारखं आहे. आता बघा, ज्या जंगलात खायासारखं नाही त्या शेळ्या मित्रांनो आपल्याकडे खूप अ, खात असतात. हे बघा, ती पिकअप लावलेली, पिकअपमध्ये शेळ्या भरून मग आयसर भरले जाते मित्रांनो. बघा तुम्ही क्वालिटी. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.